की तुमचं प्रेम काडादी साहेबांवर किती आहे. साहेब, राजकारणामध्ये अनेक वर्ष काम करतो. अशा प्रकारानं एखाद्या गावामध्ये बैठक घ्यायचं असेल तर नेते मंडळींना लाख 1.5 लाख रुपयाचा खिसा मोकळा करावा लागतो. इथं कुणीही कुणाला एक कप चहा पाजला नाही, पण तरी देखील मोठ्या संख्येनं मोठ्या प्रेमानं या गावातील नागरिक बंधू भगिनी आपल्या स्वागतासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित आहे. जसं सोमेश्वर मंदिराचं पवित्र स्थान आहे, तसं गवी सिद्धेश्वर महाराजांचं हे देखील एक पवित्र स्थान आहे. या मठामध्ये एक वेगळं महात्म्य आहे, याचा एक मोठा भक्तगण या परिसरामध्ये आहे. साहेब, ज्या प्रेमानं लोकांनी स्वागत केलं, सत्कार केला, भला मोठा हार, तो पुष्पहार बघितला, अभिमानानं छाती फुलून आली. साहेब, हे पुष्पहार नाही तर दक्षिण तालुक्यातल्या समस्यांचा हार तुमच्या गळ्यामध्ये इथल्या लोकांनी अतिशय प्रेमानं घातलेला आहे. याच्या पुढे दक्षिण तालुक्यातल्या सगळ्या समस्या या तुमच्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही नेतृत्व करावं अशा प्रकारची एकमुखी मागणी या भागातील जनतेची आहे. अजूनही साहेबांनी होकार दिलेला नाही. लोक जर म्हणतील, लोक जर पाठीमागे राहण्याचा शब्द देतील तर आपण निवडणुकीला उभं राहण्याचा विचार करू, अशा प्रकारची भूमिका आदरणीय साहेबांनी घेतलेली आहे. अनेक वर्षापासून हा दक्षिण तालुका विकासापासून वंचित राहिलेला आहे. अनेक प्रकारच्या समस्या या दक्षिण तालुक्यामध्ये निर्माण झालेल्या आहेत. स्वर्गीय शिवदारे अण्णा असतील, स्वर्गीय आनंदराव देवकते साहेब असतील, स्वर्गीय बाबूराव अण्णा चाकोते साहेब असतील, स्वर्गीय दीनानाथ शिरप्पा कमळे गुरुजी असतील, या सगळ्यांच्या सर्व धर्म समभावाचा विचार घेऊन निघालेला हा तालुका आहे. या तालुक्याला गेल्या 10 वर्षापासून वेगवेगळ्या खोट्या आश्वासनांचा भूलतापा देऊन एका नैराश्याच्या गर्तेमध्ये, समस्याच्या गर्तेमध्ये लोटण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींनी केलेलं आहे. मोदी साहेबांनी देशाला उल्लू बनवलं, फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राला उल्लू बनवलं आणि सोलापूरच्या दोन देशमुखांनी संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं वाट लावण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून केलं. हे सगळ्या लोकांनी आपण अनुभवतोय. ज्या पद्धतीनं सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या चिमणीचा उल्लेख या ठिकाणी आला, वास्तविक पाहता विमान सेवा गेल्या अनेक वर्षापासून या सोलापूर शहरामध्ये अस्तित्वात होती.
राष्ट्रपतींचं विमान आलं, कधी चिमणी आडवी आली नाही. पंतप्रधानांचं विमान आलं, त्याला कधी चिमणी आडवी आली नाही. मुख्यमंत्र्यांचं विमान आलं, त्याला देखील कधी चिमणी आडवी आली नाही. परंतु ज्या पद्धतीनं एखादा साखर कारखाना प्रगती करतोय, पारदर्शक कारभार करतोय, शेतकऱ्यांना योग्य तो भाव देतोय, अशा पद्धतीनं भरभराटीनं जर कारखाना चालायला लागला तर आपली दुकानदारी बंद होईल आणि दुसरं नेतृत्व उद्याला येईल. म्हणून चिमणी दोन कावळ्यांच्या डोळ्यामध्ये खुपायला लागली. राजकारण करून हे चिमणी पाडण्याचं कटकारस्थान केलं. हे चिमणी पाडल्यानं व्यक्तिगत काडादी साहेबांचं फार मोठं नुकसान झालं नाही, पण ज्या शेतकरी सभासदांचं ही चिमणी होती, ज्या शेतकरी सभासदांचा हा कारखाना आहे, त्या शेतकरी सभासदांना लाखो रुपयाचा फटका ही चिमणी पाडल्यानं निश्चितपणानं झालेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक कारखाने निघाले, पण साखर कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली ती स्वर्गीय आप्पासाहेब काडादींनी. अनेक जण साखर कारखाने काढतात, साखर कारखाना काढण्यामागे त्यांचा उद्देश असतो धंदा, व्यापार. व्यापार करण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी साखर कारखाना काढतात. पण स्वर्गीय आप्पासाहेब काडादी यांनी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस यावेत, सुखा समाधानाचे दिवस यावेत म्हणून प्रतिकूल परिस्थितीमध्ये समाजातल्या सगळ्या दिग्गज मंडळींना एकत्र घेऊन सिद्धेश्वर साखर कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली. त्यामुळं दक्षिण तालुका असेल, अक्कलकोट तालुका असेल, उत्तर तालुका असेल, इथल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे आणि समाधानाचे दिवस निश्चितपणाने निर्माण झाले. ज्या पद्धतीने सिद्धेश्वर साखर कारखान्याचा पारदर्शी कारभार होतो, तशा पद्धतीचा कारभार करणं दुसऱ्या इतर कारखान्यांना शक्य नाही. ही देखील अडचणीची भूमिका चिमणी पाडताना होती. फक्त चिमणी पाडून थांबले नाही, ज्या ज्या मिळून शैक्षणिक संस्था असतील, लिंगायत समाजाच्या असतील किंवा काडादी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था असतील, त्या संस्थांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचं काम इथल्या भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींनी अतिशय प्रामाणिकपणाने केलं. आता तर अलीकडे पुन्हा चालू झालं, म्हणजे साखर कारखान्याच्या मालकीच्या 3-4 एकरची जागा ती देखील विमानतळाची आहे म्हणून ती जागा देखील हडपण्याचा प्रयत्न केला. या विषयामध्ये कुठं दाद मागण्याचा प्रयत्न केला तरी देखील सरकारी दबावाखाली कुठेही दाद मिळत नाही, अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली. या ठिकाणी उपस्थित असलेले बहुतेक शेतकरी आहेत. आपण दिवसभर रात्रभर काबाड कष्ट करतो, पण आपल्या शेताला शेतमालाला जो भाव मिळाला पाहिजे तो हमी भाव आपल्याला मिळतो का? तो हमी भाव आपल्याला मिळत नाही. ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी देशामध्ये राज्यामध्ये सत्तेवर आले, आपल्या सगळ्यांना त्यांनी एक शब्द दिलेला होता, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळेल.
शेतकरी राब राब राबतो, उन्हातानामध्ये काबाड कष्ट करतो, रक्ताचं पाणी करतो, पण शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळत नाही. एखादा कारखानदार जर टाचणी तयार करत असेल, एखादा कारखानदार जर मोटार तयार करत असेल, टाचणीपासून मोटारीपर्यंत किंमत ठरवण्याचा अधिकार त्या कारखान्याला आहे. तुम्ही रक्ताचं पाणी करता, तुमच्या मालाचा भाव ठरवण्याचा तुम्हाला अधिकार नाही. मार्केट कमिटीमध्ये बसलेल्या दलालाचा तो अधिकार मिळतो आणि ती माणसं तुम्हाला पिळून काढतात. चरख्यामध्ये ऊस पिळावं तसं तुम्हाला पिळून काढतात. दुधाला भाव आहे का? बिसलरी पाण्याची बाटली आपण 20 रुपये लिटर नाही घेतो आणि आपल्या दुधाला भाव किती? 20 रुपये लिटरचा भाव मिळतो. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या समस्या आहेत. या दक्षिण तालुक्यामध्ये अनेक बेरोजगार आहेत, व्यवसायासाठी, उद्योगधंद्यासाठी तालुक्यामध्ये ऊस पिळावं तसं तुम्हाला पिळून काढतात. दुधाला भाव आहे का? बिसलरी पाण्याची बाटली आपण 20 रुपये लिटर नाही घेतो आणि आपल्या दुधाला भाव किती? 20 रुपये लिटरचा भाव मिळतो. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या समस्या आहेत. या दक्षिण तालुक्यामध्ये अनेक बेरोजगार आहेत, व्यवसायासाठी, उद्योगधंद्यासाठी, मोलमजुरीसाठी त्यांना पुण्यात जावं लागतं, मुंबईला जावं लागतं, हैदराबादला जावं लागतं. इथं असलेल्या आई वडिलांना वाटत असतं की आपला मुलगा शिकला, त्याला या सोलापूरमध्ये नोकरी मिळाली पाहिजे, तो आपल्या म्हातारपणाची काठी आहे, तो आपला आधार आहे, तो आपल्या डोळ्यासमोर असला पाहिजे. मनामध्ये इच्छा असून देखील आपली मुलं आपल्याजवळ राहत नाही. अशा प्रकारची शोकांतिका या नाकर्त्या राज्यकर्त्यांमुळे या सोलापूर जिल्ह्याच्या वाटेला आलेली आहे. दक्षिण सोलापूरमध्ये अनेक प्रकारचे नैसर्गिक साधन संपत्ती आहे, पण नाकर्ते राज्यकर्ते फक्त भूलथापा देतात, आश्वासन देतात, आश्वासनाच्या पलीकडे काही देत नाही. म्हणून आपल्या वाट्याला दैन्याचे आणि दुरावस्थेचे दिवस आलेले आहेत. हे चित्र बदलायचं असेल तर एक सक्षम नेतृत्व पाहिजे, शालीन नेतृत्व पाहिजे, ज्याचा चारित्र्यावर कोणत्याही प्रकारचा डाग नाही, भ्रष्टाचार विरहित नेतृत्व पाहिजे. अशा प्रकारचं नेतृत्व म्हणून आदरणीय कडाली साहेबांकडे संपूर्ण तालुका आशेनं बघतोय. आम्ही कडाली साहेबांना विनंती करतो, साहेब, दक्षिण तालुक्यातली जनता मोठ्या आशेनं तुमच्याकडे बघते, तुम्ही या जनतेला निराश करू नका. कोणता पक्ष उमेदवारी देईल न देईल या गोष्टी होत राहतील, पण तालुक्यातल्या जनतेने मात्र मनातून ठरवलेलं आहे, यंदा परिवर्तन करायचं आहे. परिवर्तन करून एका सक्षम नेतृत्वाकडे तालुक्याची सूत्र द्यायची आहेत, जेणेकरून शेतकरी असतील, शेतमजूर असतील, आया बहिणी असतील, युवक असतील, विद्यार्थी असतील, या सगळ्यांच्या उन्नतीचा मार्ग, विकासाचा मार्ग, विकासाचा दरवाजा तुमच्या नेतृत्वाखाली खुलं करण्याचं स्वप्न सर्वसामान्य जनता बघते. या जनतेची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही होकार द्यावा अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा वांगी ग्रामस्थांचा आणि परिसरातल्या ग्रामस्थांचा मनपूर्वक आभार मानतो. मनोगत थांबवतो. धन्यवाद.